नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आठ मार्चला आहे महाशिवरात्री. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. तर या दिवशी जो महाशिवरात्रीचे व्रत करतो तर त्याला संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं फळ मिळतं. त्यासोबतच संपूर्ण सोमवार केल्याचंही फळ मिळत असतं. तर आपल्याला मोक्ष मिळणे हे काम भगवान शंकरांच्या हातात आहे आणि मृत्यू हा अटळ आहे. तर मृत्यूच्या नंतरचा जो त्रास आहे तर तो आपल्याला होऊ नये, तर यासाठी आपल्याला भगवान शंकरांची उपासना पूजा करायची आहे. तसेच आपल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहे तर त्या कमी होण्यासाठीही आपल्याला भगवान शंकरांची पूजा उपासना पूजा आणि उपासना करायची आहे. जो काही शारीरिक आणि मानसिक त्रास, तर या सर्वांसाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला इतर कोणत्या सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही एक लोटा पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले तरीही चालते. तर सर्व पापातून मुक्ती होते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर मानसिक शांत शांतता मिळवण्यासाठी भगवान शंकरांच्या पिंडीवर एक लोटा पाणी जरी रोज तुम्ही अर्पण केले तरीही खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक शांतता मिळते. तर रोज तुम्ही घरातीलही पिंडीवर जल अर्पण करू शकता. तर तुमच्या जवळपास जर भगवान शिवशंकरांची पिंड असेल तर तिथे जाऊन तुम्ही रोज एक लोटा पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं तरीही चालेल किंवा तुमच्या घरातील देवघरातील पिंडीवरही जल अर्पण केलं तरीही चाल चालेल. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. त्यासोबतच भगवान शंकरांच्या पिंडीवर दुधाचा अभिषेकही करायचा आहे. तर बघा, तुम्ही हे रोजही केलं तरीही चालेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून सर्वांनी हे करा. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुधाचाही आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर कच्चं दूध असेल, कधीही कच्चं दूधच आपण अर्पण करायचं असतं भगवान शंकरांच्या पिंडीवर. सोबतच पिंडीवर कधीही गरम पदार्थ अर्पण करायचे नाही. तसेच आपल्याला त्यानंतर मधही अर्पण करायचं आहे. तर घरामध्ये कोणी आजार आहे किंवा व्याधी आहे तर भगवान शंकरांच्या पिंडीवर थोडंसं मध अव अवश्य अर्पण करा. तर जो व्यक्ती आजारी आहे त्याने आप हे मध भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि सोबतच ओम नमः शिवाय हा मंत्रही जप करायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी कृपा लक्ष्मी कृपा प्राप्त व्हावी म्हणून चंदनाचा अभिषेकही पिंडीला करायचा आहे. तसेच धनप्राप्तीसाठी कटकटी घरामध्ये असतील तर यासाठी आपल्याला उसाचा रस उसाचा रस भगवान शिव शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे उसाच्या रसाने. त्याचबरोबर शत्रूचा त्रास आहे किंवा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि त्यामध्ये यश मिळव मिळवण्यासाठी तिळीचे तेलाचाही तुम्ही अभिषेक पिंडीवर करू शकता. त्यानंतर संतान प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्यासाठीही तुम्ही कच्च्या दुधाच्या गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक पिंडीवर करायचा आहे, तर नक्कीच संतानप्राप्ती होईल. त्यानंतर लग्न होण्यासाठी, लग्न जमण्यासाठी पिंडीवर हळदीचा अभिषेक करायचा आहे. तर हळकुंड आणून दगडीवर ते घासून त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच सुख मिळावं यासाठी आणि सुख मिळावं यासाठी गाईच्या तुपाचाही आपण अभिषेक करू शकता. त्यासोबतच धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे, फळ अर्पण करायचं आहे, त्याबरोबरच बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तसेच पितृदोष असेल तर पिंडीवर काळे तीळही तुम्ही अर्पण करू शकता. तसेच या सर्व गोष्टी मंदिरात जाऊनही तुम्ही करू शकता किंवा घरातल्या पिंडीवर केलं तरीही चालेल. अवश्य तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिव भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर या वस्तू अर्पण करा. तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच भगवान शिवशंकर कमी करतील, त्यांच्या कृपेने कमी होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी समस्या असतील तर त्याही कमी होऊन तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छाही पूर्ण होतील. तर सर्वांनी आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी या वस्तू अर्पण करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.